बाबा वेंगा हे नाव कधी ना कधी तुमच्या ऐकण्यात आलंच असेल आणि जर नाव ऐकलं असेल तर त्यांच्या भविष्यवाणीबद्दल पण तुम्हाला माहिती असेल. पण थांबा, जरी तुम्ही हे नाव ऐकलं नसेल तरी देखील त्यांनी केलेली जी दोन हजार पंचवीस साठीची एक मोठी भविष्यवाणी आहे ती नेमकी काय आहे तीच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. बाबा वेंगा आणि त्यांच्या भाकितांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पहिले बाबा वेंगा हे कोण आहेत त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. बाबा वेंगा यांचा जन्म एकोणीसशे अकरा साली बुल्गेरियन येथे झाला. मात्र अवघ्या अकराव्या वर्षी त्यांची दृष्टी निकामी झाली. त्यांचे शिक्षण देखील कमी झालं. त्यांच्या जीवनावर आणि त्यांनी केलेल्या कथित भविष्यवाणीवरच असंख्य पुस्तकं लिहिली गेली अशी माहिती देखील मिळते. जगातील सर्वात जास्त खरा ठरणाऱ्या भविष्यवाणींपैकी बाबा वेंगा हे एक आहेत. एकोणीसशे शहाण्णव साली त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार चोवीस या वर्षाच्या शेवटचा महिना आता सुरू झाला आणि नवीन वर्षाची चाहूल सगळ्यांना लागली आहे. पण हे नवीन वर्ष कसं असेल? बाबा वेंगा यांनी येत्या काळासाठी केलेल्या भाकितांमुळे जगभरात भीतीचं वातावरण पसरलंय. तीच भाकितं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात दोन हजार पंचवीस साठी नेमकी काय भाकितं केली आहेत. संपूर्ण जग महाकाय युद्धाच्या छायेत वेढलं जाईल. तंत्रज्ञानाच्या अतिरेकामुळे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय खूप पुढे जाईल. परिणामी नोकऱ्या कमी होतील आणि यामुळेच अनेक संकटं येतील असा देखील त्यांनी इशारा दिलाय. यासोबतच अतिवृष्टी, भूकंप आणि नैसर्गिक आपत्तींचे प्रमाण वाढेल आणि यामुळे जगातील अनेक भाग उद्ध्वस्त होतील अशी भीती देखील त्यांनी त्यांच्या भाकितांमध्ये व्यक्त केली आहे. तर मंडळी, भाकितं ही फक्त इशारा असतात, अंतिम सत्य नाही. बाबा वेंगाच्या भाकितांमुळे आपल्याला येणाऱ्या काळाची जाणीव होते. मात्र आपण काळजी घेऊन योग्य पावलं उचलली तर या संकटांवर आपण मात करू शकतो. या भाकितांबद्दल तुम्हाला काय वाटतं? बाबा वेंगा यांच्यासारखी आणखी काही भाकितं तुम्ही याआधी ऐकली आहेत का? ही भाकितं खरी ठरतील का? की आपण मानवी बुद्धिमत्तेने आणि एकतेने या सर्व अडचणींवर मात करू? तुमची मतं काय आहेत ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच रंजक आणि माहितीपूर्ण विषयांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.